समोरून येणाऱ्या कारनं कट मारला, त्याची एवढी हिंमत का असं म्हणून आपली गाडी माघारी फिरवून चौघांनी अनमोल केवटे यांची गाडी अडवली. त्यावेळी जीपमधील चौघे कोण आहेत याची कल्पना नसलेल्या अनमोलनं त्यांच्याशी वादावादी केली. त्यावेळी नशेतील दोघं गाडीतून उतरले आणि अनमोलला शिवीगाळ सुरू केली. एकानं अनमोलला धरलं आणि विष्णू मामडगे यानं अनमोलच्या गळ्यावर, छातीवर वार केले. भांडण सोडवायला आलेल्या सोनाली भोसले यांच्यावरही वार केले. दोघंही रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर चौघे पसार झाले. यात अनमोल अनिल केवटेचा वयवर्ष चौतीस, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर यांचा मृत्यू झाला असून सोनालीवर उपचार सुरू आहेत. लातूर येथील भ्रष्टाचार निर्मूलन समितीचा कार्यक्रम आटपून अनमोल केवटे व त्यांची मैत्रीण सोनाली भोसले वयवर्ष चाळीस, राहणार अंत्रोळी हे कारनं बुधवारी दिनांक सतरा रोजी रात्री सोलापूरच्या दिशेनं निघाले होते. मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास लातूर परिसरातील लिंग रोडवरील लहुजी साळवे चौकात केवटे यांच्या गाडीला एका जीपचा कट बसला. त्यानंतर जीपमधील तरुणांनी कारचा पाठलाग केला आणि ती गाडी आडवी लावून कार थांबवली. त्यावेळी झालेल्या वादात जीपमधील विष्णू मामडगे यानं त्याच्याजवळील चाकूनं अनमोलच्या गळ्यावर, पोटावर, छातीवर वार केले. मित्राला मारत असल्यानं मदतीसाठी सोनाली धावल्या, पण त्यांच्यावरही विष्णूनं दोन वार केले. त्यांच्यावर लातूरमधील विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. त्या शुद्धीवर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. तत्पूर्वी केवटे यांचा कार चालक नवनाथ लक्ष्मण धाकपाडे यांच्या फिर्यादीवरून मारेकऱ्यांविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. घटनेनंतर पोलिसांनी शुभम जयपाल पतंगे वयवर्ष चोवीस, राहणार संजय नगर बसस्थानक समोर रेणापूर याला अटक केली. न्यायालयानं शुक्रवार दिनांक एकोणीस रोजी त्याला अटक केली. चार दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. पोलिसांनी या गुन्ह्यातील वैभव स्वामी राहणार रेणापूर यालाही अटक केली आहे. पण गुन्ह्यातील मुख्य दोन संशयित आरोपी अद्याप फरार असून त्यांच्या शोधासाठी पाच पथके रवाना झाल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांनी दिली आहे.